विठ्ठलाच्या दारी सायकल वारी. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. विठ्ठलाच्या दारी सायकल वारी. सांगली जिल्हा, वाळवा तालुका, इस्लामपूर शहरातील जगदंबा सायकलवारी गेली 4 वर्षापासून पर्यावरणाची न्यारी सायकलवारी हा उपक्रम राबवतात. दिनांक 5/7/2024 रोजी इस्लामपूर येथून विटा खानापूर आटपाडी मार्गे निघाले आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या भेटीस. विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून पुढील प्रवासास केली सुरुवात. या वारीमध्ये 35 ते 40 सायकलस्वार यांचा समावेश असून विठ्ठलाचे नाव घेऊन आनंदामध्ये निघाले वारीला. STAR ONE NEWS vartman.
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर संभाजी महाराज की
हरी, जय शिवराय. इस्लामपूर ते पंढरपूर जगदंब सायकलवारी आज 5 जुलै ही जगदंब सायकलवारीचं हे चौथं वर्ष आहे. अध्यात्म, विज्ञान आणि मानसिक व आरोग्य ही आत्मविश्वास सांभाळून ही वारी आज पंढरपूरकडे आम्ही रवाना करत आहोत. आज सकाळी 7 वाजता ही वारी इस्लामपूरमधून मार्गस्थ झालेली आहे. आज 11 वाजता इथं विट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून ही वारी आता आम्ही खानापूरच्या दिशेने ती मार्गस्थ करणार आहोत. या विटानगरीमध्ये कायमच आम्हाला या विटा सायकल क्लबचे अध्यक्ष आदरणीय राजुद्दीन मोमीन आणि विटा प्रेमी क्लबचे सतीश शिंदे व संग्राम कचरे व त्यांची सर्व टीम, त्यांचं या विटानगरीमध्ये आमच्या ग्रुपच्या मार्फत त्यांचंही स्वागत आम्ही करणार आहोत. आणि या आपण दिलेल्या या विटानगरीच्या प्रेमाबद्दल आम्ही जगदंबवाली सर्व सायकल सदस्य आम्ही तुमचे मनस्वी आभारी आहोत. या सायकल वारीमध्ये आम्ही झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव आणि वृक्ष लागवड, गड संवर्धन, गड स्वच्छता मोहीम असे अनेक उपक्रम गेली वर्षभर हा जगदंब ग्रुप आम्ही राबवत आहोत. आणि याच पद्धतीनं आम्ही एक 500 सीड बॉल याच्या उद्देशानं यावर्षी सीड बॉलचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. या पावसाळ्यामध्ये ते सीड बॉल आम्ही आमच्या मल्लिकार्जुनचे जे डोंगर आहे त्या डोंगरामध्ये आम्ही ते सीड बॉलचं नियोजन केलेलं आहे आणि वृक्षारोपणाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि या नियोजनामध्ये आमचा सर्व हा जगदंब सायकल ग्रुप जवळपास 50 सायकलिस्ट यामध्ये समावेश झालेले आहेत. आणि हा सर्व ग्रुप हा विठुरायाच्या दर्शनासाठी आस वारीशी आणि ध्यास पांडुरंगाचा घेऊन ही जगदंब वारी मार्गस्थ होत आहेत. जय रामकृष्ण, जय रामकृष्ण.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.